नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, वेतनवाढीबाबत लवकरच निर्णय, सरकारच्या आश्वासनानंतर अंगणवाडी सेविकांचे आंदोलन स्थगित. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ आणि महागाई भत्ता आणि ग्रॅज्युएटीचा लाभ देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यातील वेतनवाढ आणि महागाई भत्त्याबाबत शासन निर्णय लवकरच होईल असे आश्वासन एकात्मिक बाल विकास योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी बुधवारी अंगणवाडी सेविकांना दिले आहे. त्यामुळे असहकार आंदोलन मागे घेण्यात आले असून अंगणवाडी सेविका नियमितपणे काम करतील अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती निमंत्रक शुभा शमीम यांनी दिली आहे. मानधनवाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅज्युएटी या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांकडून मागील महिनाभर असहकार आंदोलन करण्यात येत होते. तर मित्रांनो, कॅबिनेटच्या बैठकीत पुढील प्रस्ताव मांडणार आहेत, तर जाणून घ्या. तर मित्रांनो, सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्याने राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी बुधवारी आझाद मैदानात आंदोलन केले. आयुक्त कैलास पगारे यांनी अंगणवाडी सेविकांच्या संघटनेच्या शिष्टमंडळाला त्यांच्या वेतनवाढीच्या मागणीबाबत प्रशासनाकडून मंजुरी मिळाली असल्याची माहिती दिली आहे. याबाबत मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत प्रस्ताव ठेवला जाणार असून त्यानंतर शासनादेश निघेल असे सांगितले आहे. महागाई भत्त्याबाबत वित्त खात्याकडून शंकाचे निरसन झाल्यानंतर हा मुद्दा मार्गी लागेल असे आश्वासन दिल्याची माहिती शमीम यांनी दिले आहे. आम्ही आता आंदोलन स्थगित करत आहोत. आतापर्यंत सुरू असलेले असहकार आंदोलन मागे घेत आहोत. यापुढे काम नियमित करणार आहे. मात्र पुढील 15 दिवसांमध्ये प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे वेतनवाढ मंजूर न झाल्यास आम्ही जेल भरो आंदोलन करू असे शुभा शमीम यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.